भारतीय लोकशाहीला जगात सर्वश्रेष्ठ लोकशाही मानले जाते. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती संघर्षातून मुख्यमंत्री बनते, ही भारतीय लोकशाहीची महानता आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी केले. कोकण मराठी साहित्य, शारदा एज्युकेशन सोसायटी, ग्रंथाली प्रकाशन आयोजित प्राचार्य डॉ.प्रदीप ढवळ आणि डॉ.अरुंधती भालेराव, राजन बने, सान्वी ओक लिखित "योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे" चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा राम गणेश गडकरी रंगायतन, ठाणे येथील नाट्यगृहामध्ये पार पडला. यावेळी ते बोलत होते. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून "योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे" हा चरित्रग्रंथ व्यासपीठावरती आणण्यात आला आणि या चरित्रग्रंथाचं प्रकाशन राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, उपसभापती नीलम गोऱ्हे, ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री शंकरबाबा पापळकर, खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार रवींद्र फाटक यांसह इतर पदाधिकारी, मान्यवर येथे उपस्थित होते.
आपण पाहतोय मंचावरच्या सगळ्यांनी वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य असलेली पगडी परिधान केले. संत नामदेवांची पगडी, जी पगडी घालून नाचू कीर्तनाचे रंगी असं म्हणत संत नामदेव महाराजांनी अवघ्या भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रसार केला, ती विशिष्ट पगडी व्यासपीठावरील सर्वांनी परिधान केलेली आहे. यानंतर आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, सदैव सांस्कृतिक साहित्यिक उपक्रमांमध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री सन्मानित पात्र मधुबाईंचा सन्मान देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच करत आहेत. प्रदीप ढवळ त्यांचे शिष्योत्तम, त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आणि त्या पुस्तकाला मधुभाईंनी प्रस्तावना लिहून आपल्या शिष्याचं तसंच चरित्र नायक माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं गुणगौरव केलेला आहे. ही प्रस्तावना देखील आपण मुळातून वाचण्यासारखी आहे. अधिक बरं ठरेल. बाळू शंकर आहेर आणि आशाबाई आहेर यांनी देखील चार पावलं या पालखीबरोबर चालावी अशी त्यांना विनंती.
ज्ञानेश्वर माऊली म्हणजे सर्व सुखाची सावली. पालखीचा क्लोजअप बघतोय. या पालखीच्या मध्ये एक बैलगाडी आहे जी श्रमसंस्कृतीचं प्रतीक आहे. आमचा वारकरी हा कष्टकरी आहे, हा कृषीवाला आहे, म्हणूनच पालखीमध्ये एक बैलजोडी आहे आणि त्या बैलजोडीमध्ये चरित्र ग्रंथ सालंकृत पद्धतीनं आपण आणलेली आहे. लता वाहिनीने देखील या पुरस्कार सोहळ्यासाठी मंचावर यावं अशी विनंती. तसंच प्रेरणा ढवळे यांनी देखील, प्रेरणा ढवळे मॅडमनी देखील प्रकाशनासाठी वर यावं. लताताई शिंदे, बाकी स्टेजवर इतरांनी गर्दी करू नये. वृषाली शिंदे मॅडम, शिंदे साहेबांचा सगळा परिवार त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. बाबा इथे उपस्थित आहेत, संभाजीराव. आणि अशा रीतीने तुताऱ्यांच्या निदानात माऊली माऊलीचा जयघोष होत असतानाच योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी. आज.